आज आपण बनवणार आहे आषाढी एकादशी निमित्त थाळी. माझे पहिलं पण मी एक व्हिडिओ टाकलाय. मिरच्या घेतल्यात मी 8-9 बारीक कापून, एक वाटी गूळ घेतलाय, एक वाटी शेंगदाणे, ही मोठी वाटी आहे, 3 बटाटे घेतलेत आणि एक रताळा, आणि इथे 2 शिजवलेले रताळे घेतले. पहिला आपण शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे आपण भाजायला ठेवलेत, चांगले खरपूस भाजून घेणार आहे. शेंगदाणे आपले चांगले खरपूस भाजले. गॅस करूया बंद. शेंगदाणे काढून घेऊया आणि गार करूया. इथं मी एक वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतले, त्याच्यात टाकूया चवीप्रमाणे मीठ. हे रताळे आहेत ना जे आपण वाफेवर शिजवून घेतले, हे पण टाकूया याच्यात सोलून. याच्यात आपण मीठ टाकलंय. आता हे रताळे आहेत ना आपण किसून घेणार आहे याच्यावर, कारण की याच्या गाठी बिटी नाही व्हायला पाहिजे ना, म्हणून याच्या आपण आहे ना पुऱ्या बनवणार आहे. रताळा आपण किसून घेतलाय, हे मिक्स करून घेऊया आणि ह्याच्यात ना गूळ टाकूया. आपण गूळ मी आहे ना असं हे करून घेतलंय, किसून घेतलंय चाकूने. अर्धा गूळ टाकलाय मी, अर्धा ठेवलाय. ह्याच्यात इलायची हे काय नाही टाकलं मी, थोडं पाणी टाकून ना आपण मोळी वाटी पाणी आहे थोडं टाकणार आहे, जास्त नाही, कारण का आपण गूळ पण टाकलाय ना म्हणून. चांगलं मिक्स करून घेऊया. आपण मळून घेतलंय आणि थोडंसं पाणी लागलं मला एकदम, कारण का गूळ होता त्यामुळं ना जास्त पाण्याचा वापर नाही झाला. आणि हे मीठ आहे ना उपवासाचे मीठ आहे माझा. आता आपण पुऱ्या लाटूया. गॅसवर ठेवूया कढई. आपण तेल ठेवलंय गॅसवर. पहिला आपण गोडाचा पदार्थ बनवून घेणार आहे उपवासाचा, नंतर मग आपण भजी हे बनवणार आहे. आपलं तेल गरम होते तोपर्यंत ना आपण पुऱ्या हे करूया. राजगिऱ्याचं पीठ ना थोडं चिरतं, वाटी घेतली आणि अशी काढून घ्यायची.
तिकडं आपलं तेल पण गरम होते. असेच आहे ना आपण करून घेऊया. झाले आपलं तेल पण गरम झालंय. आता आपण पुऱ्या सोडूया. दोन दोनच पुऱ्या सोडणार आहे मी. पुरे कशा फुगल्यात बघा टम्म. काढून घेऊया आपण आता. छान टम्म फुगल्यात आहे बघा, दिसतायत ना. झाल्या आपल्या पुऱ्या झाल्या. आता मी बटाटे किसून घेतले, 3 बटाटे. हे बघा, जे आपण बनवणार आहे भजे, हे धुवून स्वच्छ घेतले. आता हे काढून घेऊया आपण दुसऱ्या भांड्यात. हे आपण पिळून घेतले बघा स्वच्छ. त्याच्यामध्ये टाकूया मिरच्या, मीठ चवीप्रमाणे, आणि आपलं पीठ आहे ना राजगिऱ्याचं ते टाकूया. 1 चमचा टाकलाय. चांगला मिक्स करून घेऊया. काश्मीरी लाल मिर्च पावडरमध्ये ना म्हणजे काय नसतं, जिरं ओवा हे म्हणजे दुसरे हे नसतात, फक्त लाल मिरचीची पावडर असते. 1 चमचा टाकली मी. कालवून घेऊया चांगले. आता करूया भजी. झाले आपले भजी पण काढून घेऊया.
छान कुरकुरीत पण झालेत. तर आपण बनवणार आहे रताळ्याची भजी. हो का, हे रताळ किसून घेतले मी, दाखवलेलं ना मगाशी ते. ह्याच्यात टाकूया पीठ राजगिऱ्याचं, चवीप्रमाणे मीठ, मिरच्या आणि लाल तिखट. ह्याच्यात पाण्याचा वापर नाही करणार आपण, कालवून घेऊ. तेलामध्ये सोडूया. इकडं आपले ना रताळ्याचे भजी फ्राय होत आहेत. बघा, जास्त पिठाचा वापर केला नाही मी. इथे घेतलं मी 50 ग्राम वरई, हे आपले असते ना भात बनवतो आपण वरईचा ते, आणि 1 चमचा शाबू तांदूळ. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे मी. ह्याच्यामध्ये दही टाकणार आहे 1 चमचा. भजी आपण काढून घेऊया. बघा छान झाले, हे बघा मस्त. हे आपण बारीक करून घेतले. ह्याच्यामध्ये टाकले एक मिरची आणि दही. ह्याच्यामध्ये टाकूया चवीप्रमाणे मीठ आणि एकदम चिमटभर ना सोडा, चिमटभर पण नाही, एकदम थोडा आहे बघा, खूप थोडा आहे ना हे म्हणून. इकडं आपला तवा पण गरम होतोय, पॅन ठेवलाय मी गॅसवर. कालवून घेतले आपण चांगलं मस्तपैकी. थोडंसं तेल, पहिलं मी तेल टाकून हे केलंय.
गॅस एकदम बारीक करूया आणि चांगलं आहे ना याला भाजून घेऊया छानपैकी. आणि आपण जे शेंगदाणे घेतले होते ना भाजून, ते गार झाले, चांगलं चोळून घेते मी. याचे फोलपट काढून घेते. तेल टाकूया आपण ह्यावर, पलटी करून घेऊया. हो, छान झाला ना आपला. ह्याला म्हणतात उत्तप्पा, छोटा डोसा, उत्तप्पा काही पण. आपण चांगलं फ्राय करून घेऊया. आपण काढून घेऊया आता. हो, दुसरा पण आपण असाच करून घेऊया. हे शेंगदाणे घेतलेत मी पाव किलो, त्यातल्या मगाशी दाखवलेलं ना, हा अर्धे काढले मी, साल बिल काढले याचे. आणि ह्याच्यात टाकूया आता गूळ आपण. ह्यातला अर्धा गूळ मगाशी मी ह्याला केलेला पुऱ्यांसाठी, आणि आता अर्धा ह्याच्यात टाकूया. ते मिक्सरमध्ये आपण फिरवून घेऊया. ह्याचे बनवणारे आपण लाडू गूळ आणि शेंगदाण्याचे, पौष्टिक पण तब्येतीसाठी छान आणि उपवासाला ताकद मिळणारे. आणि थोडे शेंगदाणे आपण हे करून घेतलेले ना बारीक करून, त्याची बनवणारे आपण चटणी. डोसे म्हणू शकता, उत्तप्पा म्हणू शकता. हे बघा छान झालेत ना. हो, तर आपण ठेवले कढई, कढईमध्ये टाकणारे कढीपत्ता, टाकूया थोडं तेल, त्यामध्ये टाकणार आहे काश्मीरी लाल मिर्च पावडर 1 आणि 2, चवीप्रमाणे मीठ, आणि शेंगदाणे जे भाजून घेतलेले ना आणि ते झाली आपली शेंगदाण्याची चटणी तयार. आपण यांना ही 2-3 दिवस पण ठेवू शकतो. याच्यामध्ये जिरं टाकलं ना तरी पण. झाली आपली शेंगदाण्याची चटणी तयार. छान झाली ना. आता बनवूया लाडू. जे आपण गूळ आणि शेंगदाणे मिक्स करून घेतलेले ना, बरोबर पाव किलो शेंगदाण्याला ना मला पाव किलोच गूळ लागला. त्याचे आपण बांधूया लाडू. जे आपण चिक्की पण बनवू शकतो. झालं आपले लाडू. असेच बनवून घेऊया. झाली आपली आषाढी एकादशी निमित्त थाळी तयार. या आहे रताळ्याची भजी, बटाट्याची भजी, रताळ्याच्या पुऱ्या आणि वरव्याच्या तांदळाचे डोसे. डोसे म्हणा, उत्तप्पा म्हणा, काही पण म्हणा तुम्ही. या आहे शेंगदाण्याची चटणी, हे लाडू, दही. दह्यासोबत खावा किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत बनवून बघा, खाऊन सांगा.